श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपली आजी, पणजी, आपली मावशी, आत्या, काकू म्हणजे जी वडीलधारी मंडळी होती, जी आपल्या घरातील मोठी मंडळी होती, बघा त्यांना वास्तुशास्त्र माहीत नव्हतं, हे काही उपाय तोडगे ते करत नव्हते, पण ते नेहमी आनंदी असायचे, सुखी असायचे. त्यांचं जे घर होतं ते धनधान्याने भरभरून असायचं. कधीच म्हणजे कशाचा तुटवडा किंवा घरामध्ये आजारपण, पैसा न टिकणं या समस्या त्यांना म्हणजे कधीच. एक तर ते गरीब असायचे, जेवढा हवाय तेवढा पैसा त्यांच्याजवळ असायचा. पण जे आपण दरिद्री म्हणतो ना की हा त्रास, दरिद्री, आपल्याला जेवढा म्हणजे सतत दुःख, अडचणी, संकट, आपण सतत डिप्रेशनमध्ये, सतत डोक्याला टेन्शन, असं त्यांचं कधीच नव्हतं. ते एक हसतं खेळतं आयुष्य जगायचे आणि त्यांच्या घरामध्ये नेहमी बरकत असायची. हे कशामुळे? आपण ताज उपाय करतो, सेवा करतो, बरेच जण तर ह्या वस्तू आण, त्या वस्तू आण, त्या घरामध्ये ठेव, ह्या वस्तू हातामध्ये घाल, बरेचसे तोडगे करतो, पण तरी पण आपण सुखी नाही आहोत. हे कशामुळे आहे याचा कधी तुम्ही विचार केलाय का? आजकाल महिला बघा, बरेच जण काय करतात की आयुष्यामध्ये थोडेसे दुःख आले, थोड्याशा काही अडचणी आल्या की लगेच हा उपाय कर, तो तोडगा कर. बरेच जण तर तांत्रिक गोष्टीकडे सुद्धा वळतात आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना त्यांचा काही काळ असतो, त्या काळापुरत्याच त्या आपल्याला सकारात्मक प्रभाव देतात आणि त्याच्यानंतर त्या उलटत असतात. त्याच्यामुळे या तांत्रिक वगैरे गोष्टी खूप लवकर फरक पडणार, या गोष्टींच्या कधीही भानगडीत पडायचं नाही. किंवा ह्या वस्तू आणल्या घरामध्ये ठेवल्या, ही वस्तू ह्या जागी ठेवली, ती वस्तू त्या जागी ठेवली म्हणजे चमत्कार होणार, असं काहीही नसतं. साधं सोपं विना खर्चिक, एक रुपयाही खर्च न करता जर तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, नवरा बायकोमध्ये भांडणं होत असतील, पैसा येतो पण तो टिकत नसेल, घरामध्ये तुमच्या बरकत नाहीये, तर आपण महिलांनी, अगदी तुम्ही मी प्रत्येकाने महिलांनी ही एक गोष्ट, हा एक नियम किंवा हा एक बदल आता जो सांगणार आहे तो तुमच्या घरामध्ये तुम्ही केला तर तुम्ही बघाल की तुमच्या घरातलं वातावरण सकारात्मक होत आहे आणि तुमचे जे सगळे हे जे प्रॉब्लेम्स आहेत त्यांना की बरकत न होणं, माता लक्ष्मीची कृपा न होणं, सतत घरामध्ये भांडणं, दरिद्री, ह्या समस्या ज्या आहेत त्यासुद्धा कमी होताना अगदी काही दिवसांमध्ये तुम्ही बघाल. कोणतीही सेवा नाही, कोणताही उपाय नाही किंवा कोणताही एक रुपयाचा खर्च न करता अगदी आजही म्हणजे आमच्या घरामध्ये ही गोष्ट पाळली जाते. आणि आपण जे म्हणतो ना की आता समजा मी पण त्यामध्ये आले बरं, कधी कधी कसं जाऊ द्या आज कंटाळा आलाय, आज असंच करून घेऊ, तर मी सुद्धा कधी कधी असं करते, पण वारंवार नाही. कारण एखादी गोष्ट, एखादी चूक जेव्हा आपण वारंवार करतो तर त्याचे नकारात्मक प्रभाव जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. पण आजही माझी आई असेल, सासूबाई, माझ्या जाऊबाई किंवा मामा मामी, आजी, जे काही आपल्या घरातली मोठी मंडळी आहेत ना, आजही अगदी 12 महिने 365 दिवस माझ्या घरामध्ये ही जी गोष्ट आहे ना किंवा ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे घरामध्ये बरकत वगैरे राहते त्या आजही पाळल्या जातात. कोणताही उपाय केला जात नाही, कोणताही तोडगा केला जात नाही, पण माझ्या घरातले सगळेजण म्हणजे आपण म्हणतो ना खाऊन पिऊन अगदी सुखी आहेत. का? कारण ही जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला प्रत्येक जण बघा ह्याच्यावर हा उपाय करा, त्याच्यावर तो उपाय करा, ती सेवा करा, ही सेवा करा, ह्या वस्तू तुम्ही घरामध्ये ठेवा, ते यंत्र ठेवा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ऐकायला मिळेल. पण मी माझ्या व्हिडिओमधून ते जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते ना, किंवा जे विना खर्चिक आहे, खरोखर जर तुम्ही हे बदल केले ना तुम्हाला अनुभव येईल. पण बऱ्याच जणांना हे नकोय आणि त्या गोष्टी हव्या आहेत, पण समजने वालों को इशारा काफी अशा गोष्टी आहेत. ही जर गोष्ट तुम्ही पाळाल ना तुम्हाला 100% फरक जाणवेल. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, आता मी महिलांनीच का म्हटलं तर महिला ही आपल्या घरातील कुलस्त्री असते आणि एक महिलाच असते जी आपल्या घरामध्ये एक प्रकारचं रुटीन लावू शकते. एक महिलाच जी असते घराला घरपण देऊ शकते. एक महिलाच असते जी प्रत्येकाला त्याचं त्याचं वळण लावू शकते घरामध्ये की हे असं करा, ते तसं करा, ते तसं करा. म्हणून मी महिलांनी म्हटलं आहे. बाकी आपण घरातल्या पुरुषांनी सुद्धा हे नियम पाळले, घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे नियम पाळले तरी सुद्धा खूप चांगलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय की जे जवळजवळ 90% बरेच जण आजकाल पाळत नाहीत आणि ही काय गोष्ट ह्याच्यामध्ये काय एवढं याने काय होणार, पण ह्याच गोष्टीमुळे सगळं काही होतं. सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये प्रवेश करणं आणि किचनमध्ये गेलं की पारुशाने सगळ्या स्वयंपाकाला जे सगळे आपलं अन्नधान्य असतं त्याला हात लावणं, स्वयंपाक बनवणं आणि बरेच जण तर उठलं की ब्रश करतात, किचनमध्ये जातात आणि काहीतरी खातात जे काही आहे ते. तर असं करू नका, याच्यामध्ये घरामध्ये दरिद्रता येते, याच्यामुळे घरातली lakshmi जी आहे ती बाहेर जाते आणि जेव्हा lakshmi माता आपल्या घरातून बाहेर जाते तेव्हा दरिद्रता, घरामध्ये आजारपण, पैसा न टिकणं या गोष्टींचा तुम्हाला सामना करावा लागतो. आता बरेच जण म्हणतील हे ह्याच्यामध्ये काय असतं, आम्हाला तर आमच्या मिस्टरांना डबा करून द्यायचा असतो, हे करायचं असतं, ते करायचं असतं, ते करायचं असतं. मान्य आहे, पण ही गोष्ट अशक्य नाही. मी तुम्हाला सांगते ना, आजही आमच्याकडे ही गोष्ट पाळली जाते. हा, हे नाही तुमचं होणार की सकाळी सकाळी डोकं धुणार की अंग साबण लावून आंघोळ करा, बऱ्याच जणांना अर्धा तास करायची असते, ती नसते. पण सकाळी जे आमच्याकडे काय म्हटलं जातं की उठल्या उठल्या 2 तांबे घ्यायचे अंगावर. 2 तांबे घ्यायचे म्हणजे काय की जे तुमचं डोकं धुणं असेल, केस धुणं असेल, की साबण लावणं, शॅम्पू लावणं, बॉडी वॉश लावणं, हे नाही की चला पटकन आपल्याला कामं उरकायची आहेत ना, उठलं की बाथरूममध्ये जा आणि पाणी अंगावर घ्यायचं, स्नान करायचं, बाहेर यायचं आणि जो काही स्वयंपाक वगैरे असेल तो करायचा. हे आपण करू शकतो. करायचं असेल तर आपण कसाही मार्ग काढू शकतो. ठीक आहे, मग शक्य नाही 10 मिनिटं लवकर उठा. तुम्हाला जर पूर्ण प्रॉपरली स्नान करायचं असेल 10 मिनिटं लवकर उठा, आपण स्नान करू शकतो. की आणि जर नसेल करायचं तर त्याला मग आपण कितीही आडे वेडे घेत, असं तसं तसं, मला हे असतं, मला ते तसं, हे शक्य आहे का ते शक्य आहे. बघा, आडेवेडे काढायचे म्हटलं ना त्याला काही लिमिट नाही, आपण कितीही काढू शकतो. पण ज्याला करायचं आहे आणि ज्याला खरोखर याच्या ज्या गोष्टी आहेत त्या माहीत आहेत की हे नियम पाळल्याने काय होतो, तो 100% ती महिला, ते व्यक्ती आपल्या घरामध्ये हा नियम पाळतात. दुसरं म्हणजे आमच्या घरामध्ये 12 महिने जसं की बघा मंगळवार असेल, शुक्रवार असेल, पौर्णिमा असेल किंवा एखादा सणवार वगैरे असतो, तर त्या दिवशी सगळ्यात अगोदर आपला जो गॅस असतो तर गॅसला हळद कुंकू वाहिलं जातं, गॅसवर थोडीशी साखर ठेवली जाते आणि त्यानंतर गॅस लावला जातो. आणि सर्वात अगोदर चहा किंवा दूध जे आहे म्हणजे जे गोड पदार्थ आहे ना ते गॅसवर ठेवले जातात आणि मग दिवसाची सुरुवात केली जाते. खरोखर ह्या गोष्टींना म्हणजे मला सांगायला खूप सोपे आहेत, तुम्हाला ऐकायला खूप सोपे आहेत, पण याच्यामुळे घरामध्ये जी बरकत राहते ना ते मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला की हा उपाय केला की असं होईल तसं होईल तर नाही, पण ह्याची जी खरंच याच्यामुळे जे घरामध्ये तुमच्या एक हे आहे ना ते तुम्हाला हळूहळू दिसायला लागेल. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे की सकाळी उठल्या उठल्या किंवा भर दुपारी किंवा संध्याकाळी जी तिन्ही सांजेची वेळ असते ती वेळ किंवा कधीही रात्री अपरात्री कधीही उठायचं, पोळीचा आपला डबा असतो किंवा दुरडी असते त्याच्यातली पोळी घ्यायची ताटामध्ये किंवा हातामध्ये पोळी भाकरी घ्यायची आणि जे असेल वाटी वगैरे काय त्याच्यामध्ये भाजी वगैरे घेतली, खाल्लं, पोट भरलं, मग त्याच्यात अर्धी पोळी उरली, तशी वाटीमध्ये भाजी उरली की तसंच उचलायचं, पोळीच्या दुरडीमध्ये वगैरे ठेवायचं. असं करू नका, याच्यामुळे तुमच्या घरामध्ये दरिद्रता येत आहे. बघा तुम्ही आपल्या आजूबाजूला अनुभव बघा की जिथे असं होतं त्यांच्या घरामध्ये माणसात माणूस नाहीये. पैसा असेल, बंगला असेल, गाडी असेल, सर्व काही असेल, पण तो एकोपा, एकमेकांमध्ये कुटुंबामध्ये जिव्हाळा, ह्या गोष्टी आणि जे म्हणतो ना आरोग्य, हे त्यांच्याकडे नसेल. कारण ह्या गोष्टींचं पालन न केल्यामुळे त्यांच्या आजूबाजूला सगळी निगेटिव्हिटी, घरामध्ये दरिद्रतेचा वास आहे आणि काही दिवसांनी हे ऐश्वर, ही lakshmi जी दिसते आहे ना, तर असं आपण असंच वागणं कायम ठेवलं तर ती lakshmi सुद्धा हळूहळू काढता पाय घेते आणि पूर्णपणे आपले दिवस जे आहेत ना ते बदलतात, घराचे वासे फिरतात. त्याच्यामुळे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्याचं पालन करा. बघा आपल्या घरामध्ये बरकत, घरामध्ये सकारात्मकता याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. श्री स्वामी समर्थ.